आपण आता आलेलो आहोत शिरपूर तालुक्यातील सांगवी या ठिकाणी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर असलेलं हे ठिकाण आणि मागील काही महिन्यापूर्वीच या ठिकाणी एका पोस्टरवरून दंगल सुद्धा उसळली होती. या दंगलीच्या उसळण्याच्या अ, कारणामुळे सुद्धा या ठिकाणी मतदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसते. या ठिकाणी तुम्ही जर बघणार तर रेकॉर्ड तोड अशी गर्दी या ठिकाणी या मतदान केंद्रांवर आपणास बघावयास मिळते आहे. खास करून महिला भगिनी यांची गर्दी या ठिकाणी बघण्याजोगी आहे, कारण की आदिवासी बांधवांमध्ये मतदानासाठीची जनजागृती यावर्षी या पंचवार्षिकला जास्तीत जास्त प्रमाणात आपणास दिसून येत आहे. महिला भगिनी या घराबाहेर पडलेल्या आहेत आणि त्यांच्याचबरोबर पुरुष सुद्धा त्यांच्याच संख्येनं जास्त प्रमाणात हे बाहेर पडलेले आपणास या ठिकाणी दिसू शकत आहेत. मतदान केंद्रावरील रांगा ह्या सांगून जात आहेत की यावर्षी मतदानाची टक्केवारी ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढणार आहे. पण मतदानामध्ये वाढणारी ही टक्केवारी नेमक्या कुणाच्या पथ्यावर पडणार आहे, परत मी तेच सांगेन की कुणाच्या पथ्यावर पडणार आहे त्याच्यासाठी आपल्याला वेट अँड वॉचची भूमिका घेत चार तारखेपर्यंत थांबावं लागणार आहे. ग्रामीण भागामध्ये शिरपूर तालुक्यात खरंच रेकॉर्ड तोड असं मतदान होत आहे. आतापर्यंतची टक्के टक्केवारी ही पंचवीस झालेली आहे आणि संपत संपत ती साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचणार आहे. पण हे मतदान कोणाच्या मथ्यावर पडतंय ते बघण्यासाठी आपल्याला चार तारखेपर्यंत थांबावंच लागणार आहे.
आज तेरा तारखेला लोकसभेच्या मतदानाची सुरुवात झालेली आहे. मी सकाळी सात वाजता सुडे गावाला मतदान केलं आणि तिथून मी चिलाऱ्या, लाकड्या, रोहिणी, हि- हिगा, हिवरखेडा, इकडे आंबा, जोयदा, आता सांगवी पोचलेलो आहे. तर मी सगळ्या गावामध्ये भेट दिले दिल्यानंतर मतदारांमध्ये खूप उत्साह आहे, एकदम लाईंगाच्या लाईंग लागलेले आहे. त्यामुळे त्यांचे उत्साह मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या मतदार मतदानाची टक्केवारी वाढेल असं मला अंदाज आहे. त्यामुळे आपल्या शिरपूर तालुक्याच्या वोटिंग सगळ्या नंदुरबार लोक लोकसभेच्या जे आठ तालुके आहे त्याच्यामधून आपल्या अ, शिरपूर तालुक्यामध्ये टक्केवारी जास्त मिळेल असं मला अंदाज आहे.